श्रीमती अरुणाताई वसंतराव पवार राऊत यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ संपन्न झालाय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कडा नंबर एक मधील शाळेच्या शिक्षिका श्रीमती अरुणा पवार यांनी या शाळेमध्ये तब्बल एकवीस वर्ष सेवा केली. पुढे बोलताना अरुणाताई पवार म्हणाल्या की बालपणी माझी परिस्थिती अत्यंत हालाखीची होती. आम्ही सात बहीण भाऊ. शिक्षणासाठी मला माझ्या आजोबांचं खूप चांगलं मार्गदर्शन लाभलं. माझे आजोबा मला नेहमी म्हणत, गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये. हे ब्रीद वाक्य मला माझे आजोबा नेहमी सांगायचे. माझ्या आईचं शिक्षण अकरावी पर्यंत झालं होतं. माझे वडील आणि माझ्या आईची मी शिक्षक व्हावी ही खूप इच्छा होती आणि मग मी डी एड केलं. त्यानंतर मी पहिल्यांदाच नेवासा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत होते. नंतर जामखेड, बीड, केरूळ, कडा अशा अनेक ठिकाणी चांगल्या प्रकारे सेवा केली आणि विद्यार्थी सुद्धा घडवले. मी छत्तीस वर्ष सेवा केली आणि कडा येथे एकवीस वर्ष प्रामाणिकपणे सेवा केली. विद्यार्थी माझे दैवत आहे आणि शाळा हीच माझं मंदिर आहे आणि प्रामाणिकपणाने मी छत्तीस वर्ष सेवा केली, त्याचं हे फळ आहे असं म्हणत भावनिक झाले व आलेल्या प्रमुख मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रमाचे अध्यक्ष कड्याचे सरपंच सौ लताबाई भीमराव पाटील, प्रमुख पाहुणे गटशिक्षणाधिकारी सुधाकर यादव, शिक्षण विस्तार अधिकारी मनोरंजन धस, उपसरपंच पत्नी जयश्री बाळासाहेब कर्डिले, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नागेश तात्या कर्डिले, सुनील सूर्यवंशी, अनिल ढोबळे, बाम पवार सर, सिद्धेश्वर शेंडगे, पत्रकार राजेश राऊत आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी सुधाकर यादव, मनोरंजन धस, टकले सर, अनिल ढोबळे, बाम पवार, बडे सर, बाळासाहेब महाडिक, विशाल पवार, सरपंच सौ लताबाई पाटील, श्रीमती झांजे मॅडम आदींची भाषणे झाली. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक महादेव टकले, अर्जुन पाचरणे सर, सुभाष भादवे सर, पत्रकार रेहमान सय्यद, बाळासाहेब महाडिक, बाळासाहेब सेंदुरकर सर, माजी विद्यार्थ्यांसह महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दगडे सर आणि गिरे सरांनी केले तर आभार सरडे सर यांनी मानले. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अनिल मोरे, कडा.
सन्माननीय भुकन सर, सन्माननीय गोरे सर, आपणास विनंती आहे आपण समोर यायचे.
यानंतर जिल्हा परिषद बीड माध्यमिक विभागाचे ज्येष्ठ साहेब यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे. आपल्या केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक सन्मान्य या ठिकाणी स्वागत करायचं.
काही माणसं साधीच असतात, पण त्यांच्या साधेपणात एक मोठेपण असतो, विचारात एक तेज असते. आणि मनोरंजनजी साहेब यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे.
आपल्या तालुक्याचे लाडके शिक्षणाधिकारी सन्माननीय सुधाकरजी यादव साहेब यांचे या ठिकाणी स्वागत आहे. आपल्या.
प्रामाणिकपणाने सेवा केली, त्याचं हे फळ आहे सर. अतिशय विद्यार्थी विद्यार्थी हे माझं दैवत आहे आणि शाळा हे माझं मंदिर आहे.
आजच्या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित होते?
हा?
आजच्या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित होते?
आजच्या काळाला आम-, आमच्या गावच्या प्रथम नागरिकापासून तर सर्व विद्यार्थ्यां, सर्व स्तरातले सर्व विद्यार्थी.
आपण किती वर्ष सेवा केली?
माझी छत्तीस वर्ष पूर्ण झाली सर.
शाळेत आपण सेवा किती वर्ष केली?
कड्यात माझी सर एकवीस वर्ष सेवा झाली.
काय अनुभव आला आपल्याला?
मला म्हणजे विद्यार्थ्यांना शिकवताना खूप आनंद वाटायचा सर, आणि सगळं माझं विद्यार्थी.
आमच्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना काय संदेश देणार?
संयम, सहनशीलता ठेवा आणि आपल्या अभ्यासाशी प्रामाणिक राहा, बस, कष्टाशिवाय पर्याय नाही.